मी राजदंड धरून उठणार तोच काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका हॉस्पिटल बाहेर उभ्या असलेल्या ॲम्ब्युलन्सवर दनदिशी आदळलो आणि घसरत घसरत ऑक्सिजनच्या सिलेंडरवर जाऊन पडलो, कळवळलो. तेव्हा पाचवा काटेरी चेंडू म्हणाला की बोल बोल, तुझा ईश्वर राहतो कुठे? बोल, तुझा ईश्वर राहतो कुठे? शोध घे, शोध घे, अन्यथा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. मराठी भाषा आणि हिंदी भाषा या सख्या बहिणीच आहेत आणि म्हणून मी नेहमीच सांगतो, मुंबईतल्या, उत्तर प्रदेशचे असोत, बिहारचे असोत, जे जे इथे राहतात त्यांना मराठी भाषिक करणं, जो जो यहाँ रहते हैं उनको मराठी भाषिक बनाना ये हमारा काम है, हमारा कर्तव्य है और उसे हम निभाएंगे जरूर. तो ये कोरोना के समय आपने देखा कि कोरोना के जो चित्र आए थे, छायाचित्र अखबार में, वो इतने सुंदर थे कि लाल गेंदे की तरह, नीले गेंदे की तरह, कटेरी कंटील गेंदे जो थी, कंटील गेंदों की तरह अलग अलग कलर के, वो इतने खूबसूरत विषाणु तो पहले कभी नहीं आए थे. ये वायरस इतना खूबसूरत था कि कई औरतें इस प्रिंट की साड़ी कहाँ मिलती क्या देखने जाते थे उसमें तो. लेकिन उसने इतना संक्षिप्त में बताया, कोरोना ने, सभी कोरोना ने, 4-5 कोरोना एक साथ आए और ये बताया कि हम क्या कर रहे हैं, किस ओर जा रहे हैं, हम कहाँ हमारा ईश्वर ढूंढ रहे हैं. और जो हाईवे बने हैं, टोल नाका बने हैं, उसने हर एक देहात को तोड़ दिया है, एक इंसान से दूसरे इंसान को दूर किया है. इस विषय की एक कविता है. रंगी बेरंगी काटेरी चेंडू, कंटील गेंद, रंगी बेरंगी काटेरी चेंडू अंगाभोवती घोंगावू लागले. मी हात उगारणार तोच त्या काटेरी चेंडूंना काटेरी हात फुटले. वो कंटील गेंदों को कंटील हात उसमें निकले. काटेरी चेंडूंना काटेरी हात फुटले. त्या सर्व काटेरी हातांनी मला अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका झाडाच्या फांदीवर, एक डाल पे, एका झाडाच्या फांदीवर तन आदळलो, कळवळलो. तेव्हा पहिला काटेरी चेंडू म्हणाला की बोल बोल, या झाडावरचे पक्षी गेले कुठे?
हाँ, इस पेड़ के ऊपर जो पंछी बैठते थे वो कहाँ गए? या झाडावरचे पक्षी गेले कुठे? मी फांदीला धरून उठणार, फांदी मीन्स डाल, मी फांदीला धरून उठणार तोच त्या काटेरी चेंडूंनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका उंच टॉवरच्या टेरेसवर दणदिशी आदळलो, कळवळलो. तर दुसरा काटेरी चेंडू म्हणाला की बोल बोल, या टॉवर खालची झाडे, झाडं मीन्स वृक्ष, या टॉवर खालची झाडे गेली कुठे? मी केबलला धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका हायवेच्या टोलनाक्याच्या टपावर दणदिशी आदळलो, कळवळलो. तेव्हा तो तिसरा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट, पगडंडी, पगडंडी, हा, या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट गेली कुठे? मी हा इंसान को जोड़ने वाली जो पगडंडी थी ये हाईवे ने तो गायब कर दी पूरी. हा, उसने ही गेली कुठे? मी खडीवरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी संसदेत जाऊन दणदिशी आदळलो. मैं लोकसभा में जाके गिरा. लोकसभेत जाऊन दणदिशी आदळलो, कळवळलो. तेव्हा चौथा काटेरी चेंडू म्हणाला, चौथा काटेरी चेंडू म्हणाला की बोल, या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे? ये पार्लियामेंट में अच्छे लोग भेजने वाले जो वोटर्स है वो कहाँ गए? मी राजदंड धरून उठणार तोच काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका हॉस्पिटल बाहेर उभ्या असलेल्या ॲम्ब्युलन्सवर दणदिशी आदळलो आणि घसरत घसरत ऑक्सिजनच्या सिलेंडरवर जाऊन पडलो, कळवळलो. तेव्हा पाचवा काटेरी चेंडू म्हणाला की बोल बोल, तुझा ईश्वर राहतो कुठे? बोल, तुझा ईश्वर राहतो कुठे? शोध घे, शोध घे, अन्यथा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.